बघा जवळा पाव 20 रुपयाला आहे. जवळा प्लेट बघा 100 रुपयाला. बघा हा जवळा आहे.
हे 60 रुपये पाव.
60 रुपये पाव. मालवणी आहे बघा, खाजा आहे. ठीक आहे, किती 45 रुपयाला आहे. हे मालवणी वडेपीठ दिलंय
रेसिपी ही 90 रुपये.
90. हा काळा मसाला आपण 850 रुपये किलो.
850 रुपये. ही 800 रुपये आहे, ही 850.
अच्छा, ही 850 आणि 800.
ही 500.
कितीला आहे?
हे 400 आहे.
400 रुपयाला आहे का? हा.
हो.
नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर मित्रांनो आज आलोय मी मालवणी महोत्सवला आणि मालवणी महोत्सव चालू आहे बोरिवली ईस्टला टाटा पॉवरला रोड नंबर 2ला चालू आहे. याची शेवटची तारीख आहे 26 नोव्हेंबर, संध्याकाळी 7ला चालू होतं, तर रात्री आहे ना 9:30 10 वाजेपर्यंत आहे. तर चला मग आता आपण सुरुवात करूया. हा बघा, हा सगळ्यात पहिला तुम्ही गेट बघतात आहे मित्रांनो. आता आपण आत आलेलो आहे, मालवणी महोत्सव तुम्ही बघतात आहे. हे बघा 26 नोव्हेंबर पर्यंत आहे. आणि हे सगळ्यात पहिले आपण फूडचे स्टॉल बघतोय. आता हे कव्हर करणार आहे. बघा जवळा पाव 20 रुपयाला आहे, जवळा प्लेट बघा 100 रुपयाला आहे, आंबोळी एक नग 20 रुपयाला आहे, चिकन बिर्याणी 150 रुपयाला आहे. आणि आता स्टॉल लागतात आहे कारण की आपण आहे ना लवकर आलेलो आहे, 6 वाजलेले आहेत. हे बघा हा पिझ्झा आहे, हे बघा चीज पिझ्झा 80 रुपयाला, व्हेज पिझ्झा 60 रुपयाला आहे. हे बघा इकडे कोकम सरबत आहे 10 रुपयाला आणि आंबा सरबत आहे 10 रुपयाला. हे बघा हे पण आता स्टॉल लागतात, हे पण नॉनव्हेज फूडचा स्टॉल आहे हा. हा बघा हे बटर दाबेली आहे, बटर दाबेली 20 रुपयाला आहे. आपण इकडून बघूया. हे बघा बटर दाबेली 20 रुपयाला आहे, व्हेज मसाला मंचुरियन 50 रुपयाला आणि व्हेज नूडल्स पण 50 रुपयाला आहे. हे बघा नूडल्स आहेत 50 रुपयाला आहे. हे बघा चिकन कलेजी पाव 30 रुपये, बकरा किमा पाव 30 रुपये, चिकन किमा पाव 30 रुपये आणि वजरी पाव 30 रुपये आणि जवळा पाव 20 रुपये. हा बघा हा पण एक स्टॉल आहे. हा बघा हा जवळा आहे. हे बघा वजरी पाव 30 रुपये, खिमा पाव 30 रुपये, जवळा पाव 20 रुपये आणि कोळंबी पाव 30 रुपये, कलेजी पाव पण 30 रुपये. हे बघा इकडे वडापाव समोसा आहेत, इकडे आईस्क्रीम आहेत, पाण्याचे बॉटल आहेत. हे बघा हे लोणचे आहेत. कसे आहे दादा 100 ग्राम?
हे 60 रुपये पाव.
60 रुपये पाव मिरचीचे.
70 पाव वेगवेगळे आहेत.
अच्छा हे बघा 60 पाव आहे, 70 पाव आहे, वेगवेगळे आहेत. आणि दादा चटणीचे
30 रुपये 100 ग्राम.
30 रुपये 100 ग्राम. अच्छा ही लसूण चटणी आणि ही तिळकुट आहे ना, ही कितीला आहे?
तिळकुट आहे. सेम 30.
30 रुपये 100 ग्राम.
हे बघा, आता ते पुढचं स्टॉल आपण आहे ना, हे बघा हे सगळे पुढचे स्टॉल आहेत. हे बघा आता काय काय लागतात ते पुढचे स्टॉल लागलेले ते आपण कव्हर केलेले आहेत. आणि आता इकडून हे बघा स्टॉल चालू होतात ते. हे सगळे मसाल्याचे स्टॉल आहेत.
काय कसे?
बस मजे. कसे पोहे? अच्छा, 70 रुपये अर्धा. हे सगळे मसाले आहेत ना. हा बघा, हा पण पूर्ण मालवणी आहे बघा, खाजा आहे. ते कसं आहे खाजा आहे?
50 रुपये.
अच्छा, 50 रुपयाला आहे. आणि लाडू पॅकेट आहे
60.
60 रुपये.
फणसाचे गरे पण आहेत.
कितीला फणसाचे गरे?
60 रुपये.
60 रुपयाला पॅकेट आहे हे ना, 60 वाला. ही वडी कशी आहे?
70 रुपये.
70 रुपयाला वडी आहे.
नारळाचं.
नारळाची वडी आहे ना. हे बघा तांदूळ पीठ आहे, किती 45 रुपयाला आहे. हे मालवणी वडे पीठ आहे 70 रुपयाला आहे. थालीपीठ आहे 80 रुपयाला आहे. आणि उपवास भाजणी पीठ आहे ती किती 60 रुपयाला आहे. पण हे आंबोळी पीठ आहे 70 रुपयाला आहे. कितीला आहे?
कंचे कंचे.
काय आहे?
कंचे कंचे.
कंचे कंथे कितीला आहे?
कणके. हे 70 रुपये अर्धा.
अच्छा, 70 रुपयाला अर्धा किलो आहे. हा बघा, हा पण एक 40 नंबर स्टॉल आहे. इकडं पण सगळा मालवणीच प्रोडक्ट आहेत. कसं आहे लाडूचं पॅकेट?
40 रुपये कुरमुरा लाडू आहे.
40 रुपयाचे लाडू होते बघा. हे. हे काय?
ते श्रीखंडवडी.
श्रीखंड वडी. हा, हे कितीला आहे?
आलेपाक आहे सर्दी खोकल्यासाठी.
कितीला आहे?
हे 15 रुपये.
15 रुपये. आणि हे हे
आंबावडी आहे 30 रुपयाला.
अच्छा, 30 रुपयाला.
आंबा बर्फी आहे 50 रुपये.
ही कितीला आंबावडी?
50 रुपये बर्फी.
50 रुपयाला आहे. हे कोण आहे? अच्छा, झटका
हे हा तिखट लाल मिरची ठेचा.
कितीला आहे?
हा 35 रुपयाला येणार.
अच्छा, 35 रुपयाला आहे. आपण त्याचे मालवणी प्रोडक्ट आहे. याच्यात बघा, बघा, हे बघा, हे काय आहे?
खाजा आहे.
हे काय दादा?
हे बंगाली खाजा आणि हे मालवणी.
बंगाली खाजा. हे कितीला?
बंगाली हे 40 रुपये आणि हे मालवणी खाजा 50.
40 रुपये. मालवणी खाजा कितीला? अच्छा, 50. आणि कोकम कसं आहे तुमच्याकडे?
कोकम हा 70 रुपये पाव.
70 रुपये पाव. स्टॉल नंबर किती? 39.
39. हे फणसाची ज्यूस, हे सरबत आहे.
आणि हे?
हे फक्त पाणी टाकायचं, साखर वगैरे ऑलरेडी टाकलेली आहे, सगळं मिक्स आहे.
अच्छा, ऑलरेडी सगळं मिक्स आहे, फक्त पाणी टाकायचं. कितीला बॉटल आहे?
आणि हे 125 रुपयाला आहे, 120ला देतो.
अच्छा, 125ला आहे, पण 120ला देतात तुम्ही.
देतो. ही पोळ्या फणसाची भाजी आहे, फुल रेसिपी.
अच्छा, हे कितीला आहे?
ही 90 रुपये आहे.
90 रुपयाला.
हे रेसिपी दिलेली आहे पूर्ण पाठीमागे.
ओके, हे 90 रुपयाला.
हे आंबा पोळी, ही खोबऱ्याची वडी, हे 80 रुपये.
अच्छा, ही आंबावडी. खोबऱ्याची वडीचं कसं पॅकेट आहे? 80 रुपये.
आणि हे साखरेची ती ही साखरेची आहे आणि ही गुळाची आहे.
अच्छा, ही गुळाची आहे का?
हां, सेम रेट सेम,
गुळाची कितीला आहे? अच्छा, रेट सेम आहे, फक्त साखर आणि गुळाची.
गुळ
किती बोलले तुम्ही याचे?
80 रुपये.
अच्छा, 80 रुपये. Thank you. हा बघा, हा पण एक मसाल्याचा प्रोडक्ट आहे. सगळे इकडे मसाले आहेत. तसे आता प्रत्येकाची वेगवेगळी प्राइस आहे ना?
हो, वेगवेगळे.
हे आगरी मसाला कसा आहे?
आगरी मसाला 850 रुपये किलो आहे.
अच्छा, 850 रुपये किलो आहे.
आगरी मसाला 850, मालवणी 850 रुपये.
आणि हा काळा मसाला हा पण 850 रुपये किलो.
हा मालवणी मसाला तो 200 रुपये.
हा मालवणी मसाला हा कितीला आहे?
800 रुपये.
800 रुपये किलो. Thank you. कसं आहे आता पाट?
750 रुपयाला एक,
750ला एक. आणि हा मोठा
तो 1000ला एक.
1000 रुपयाला. अच्छा, 1000 रुपयालाही मोठी साईज आहे.
प्युअर लाकूड आहे, क्वालिटी आहे.
अच्छा, पूर्ण लाकूड येतो. आणि हे कितीला आहे?
ही स्टीलमध्ये हवी आहे, ही 800 रुपये आहे, ही 850 रुपये,
अच्छा, ही 850 आणि ही 800, ही 500 रुपये.
ही 500 रुपये. हा चौरंग आहे, हा 2000 रुपये, 4000 रुपये,
अच्छा, हा 2000 रुपयाचा आहे. आणि हा चौरंग?
हा 4000 रुपये, हा मोठा घेतला तर 5000.
अच्छा, हा 4000 रुपये आणि सगळ्यात मोठा 5000 रुपये. आणि हे बेलन
पण लाटणी पळपट्टी 650 रुपये
650 रुपये जोडी.
जोडीचे,
अच्छा, हे बघा, जोडी 750 रुपये ना?
650.
अच्छा, 650 रुपये जोडी. आणि हे कितीला आहे?
ही 800 रुपये हॉटेलला रुपयांनी खोबरा घेतला.
अच्छा, 800 रुपयाला आहे. Thank you. हा दादा. हा बघा, हा मुखवासचा स्टॉल आहे. हे बघा, इकडे सगळे मुखवास आहेत, इकडे मालवणी प्रोडक्ट आहेत. हा बघा, हा ज्यूसचा आहे. आणि इकडे बघा, हे मसाल्याचा प्रोडक्ट आहे. हे बघा, हे असं पूर्ण आहे ना मालवणी महोत्सव आहे हा. हे बघा, हे पापड आहेत. कसे आहे आता पापड?
100ला 3.
अच्छा, 100ला 3. नाचणी आहे ना ही?
हा, 40ला एक.
हे?
सगळे एवढा एवढा पूर्ण लॉट.
अच्छा, हे बघा, 100ला 3 आहे, 40ला 1 आहे.
काय नाव?
अक्षय कांबळे. हे बघा, हे मसाल्याचा प्रोडक्ट आहे. अच्छा, हे ठेचा आहे मला वाटतं. आणि लोणचे आहेत इकडे. हे बघा, मोस्टली आहे ना, जास्त करून आहे ना, हा मालवणी प्रोडक्ट आहे सगळे. समोर पण हे मुखवासच आहे. आणि अजून कुठे? हे बघा, हे पण पापडचंच आहे. काय दादा हे?
सांब्राणी कप आहे.
अच्छा, कप आहे काय? कितीला आहे?
हे 70 रुपयाला आहे.
70 रुपयाला आहे. किती याच्यामध्ये येतात?
12 पीस आहेत.
12 पीस आहेत का?
हे गाईच्या शेणापासून बनलेलं आहे.
अच्छा, गाईच्या शेणापासून बनवलेलं आहे. तुझा स्टॉल नंबर काय आहे?
स्टॉल नंबर 27.
27 आहे ना?
हे आम्ही स्वतः बनवतो.
अच्छा, स्वतः बनवतात. कशाला आहे अगरबत्ती? कितीला आहे?
हा, ही 50ला आहे, 10-10ला आहे, छोटे पॅकेट आहे.
अच्छा, हे 10 रुपयाला आणि हे 50 रुपयाला आहे.
हे आमचं स्वतःच आहे. हे नाही, हे सध्या <laughs> बजेट नाही म्हणून दुसऱ्याचा बॉक्स वापरलाय.
अच्छा, हे कितीला आहे? हे कितीला आहे?
हा, हे 50ला आहे होलसेलमध्ये.
स्टिक आहे ना या?
हा, स्टिक आहेत या पण गाईच्या शेण, या 15 स्टिक आहेत.
किती स्टिक आहे? 15 स्टिक आहे. याच्या हे पण गाईच्या शेणापासून बनवलं आहे.
हा, हे तुम्हाला नॅचरल फ्रेग्रन्स आहे.
अच्छा, 30 रुपयाला आहे.
30 नाही, हे 50ला आहे.
अच्छा, हे 50 रुपयाला आहे. हे बघा, हा स्टॉल आहे आईस्क्रीमचा. कशी आईस्क्रीम एक?
20 रुपये का.
20 रुपयाला एक. हे बघा, नमस्कार दादा, काय स्टॉल नंबर तुमचा?
नमस्कार नमस्कार.
24.
24 24.
हे बघा,
सर, कोकणी उत्पादन.
सगळे कोकणी उत्पादन. हे बघा, कसं पॅकेट आहे?
हे 90.
90 रुपयाला. हळद आहे एक आणि ते गरम मसाला आहे.
हे गरम मसाला आहे.
कितीला आहे?
हे पण 90.
हे पण 90. एक आहे.
आपलं स्पेशल कोयद्याचं पीठ आहे.
कितीला आहे पीठ?
75 पर्यंत.
75 रुपयाला आहे.
आपलं वड्याचं बिना तेलाची पण लोणची आहेत.
हे बघा, इकडे लोणचे आहेत सगळे लोण. हे बिना तेलाचं लोणचं आहे. कितीला आहे बिना तेलाचं?
आणि हे आपलं 60.
60 रुपयाला आहे.
लिंबाचं आमरस आहे.
आणि हे आमरस कितीला आहे?
आमरस ते 180.
180. अच्छा, 180ला. कोकम कसं आहे तुमच्याकडे?
कोकम 100 पाव.
किलो कसं आहे?
100 रुपये पाव, 200 रुपये, 400.
400 रुपये किलो.
गावठी कडधान्य पण आहेत.
अच्छा, गावठी कडधान्य पण आलेत का?
ऑर्गॅनिक Organic organic.
ऑर्गॅनिक. कसे आहेत चणे?
हे 75.
75 रुपये.
हो, सेम सेम सगळं 75.
वाटाणे सेम 75. हे काय आहे? कुळीत.
कोळीत, गावठी कोळीत.
अच्छा, गावठी कुळीत कितीला आहे?
हे सेम 75.
75 रुपये. आणि पोहे हे 40 रुपयाला आहे.
लाल पोहे ते 40.
चालेल दादा, thank you दादा.
नाही, येस. काय म्हणतो?
हे बघा, हा तुमचा नंबर आहे ना?
येस. हो हो.
चालेल.
आणि आपल्याकडे खास ओले काजू हे आहे.
अच्छा, ओले काजू पण आहे. ओले काजू कसे आहे तुमच्याकडे?
ते पाव किलो 350.
पाव किलो कितीला?
350.
350, 350 रुपये पाव किलो.
350 पाव.
चालेल, thank you.
काय म्हणताय?
बस मजेत. हे बघा, हे लाकडी खेळण्याचं आहे. किती? 480.
अरे घे ना, काय हवं तर. अरे बघ तर.
कितीला जात आहे?
हे 350ला आहे.
अच्छा, 350.
350ला आहे.
ये अच्छा, 450.
हे 450ला आहे. हो, खास सावंतवाडीवरून आणलेले आहे.
छान आहे. अच्छा, खास सावंतवाडीवरून आणलाय.
सावंतवाडी चिताळीतनं आलेलो आहे.
अरे वा, सुंदर दादा.
हे लाकडी खेळणे घेऊन.
हे कितीला आहे?
हा, हे 850ला आहे.
850 रुपये.
हा, 850 रुपये.
छान.
हा, हे 50 रुपयाला आहे.
अच्छा, किचन 50 रुपयाला आहेत का?
हा, तुम्ही काय हे करून टाकता व्हिडिओला, ह्याला टाकतात यूट्यूबला.
हो हो हो, बरोबर.
आम्ही हेल्मेट म्हणजे हाताने बनवतोय.
अच्छा, तुम्ही हाताने. हे कितीला बाईक?
हे सगळं हात. ही 450ला बाईक आहे, बाईक आहे.
450 रुपये.
हे काय आहे नवीन?
हे सगळे आणि हे 3D आरसे आहेत. ह्याच्यावर एकाला छोटं दिसतं एका साईडला, एका साईडला मोठा दिसतो चेहरा.
अच्छा, कितीला आहे 3D आरसा?
3D. हा, ते 3D आरसे 150 रुपयाला.
अच्छा, 150 रुपयाला आहे.
हा, तुम्हाला अजून काही भातुकली आहे.
अच्छा, भातुकली कितीला आहे?
ते 400 व्हायला.
400 रुपयाला आहे का हा?
हो हो.
अच्छा, thank you दादा. अरे हे पण मस्त आहे.
हा, ये. हा, हे घर नारळ आहे, याच्यात लाईट चालते, याच्यात पण लाईट चालते.
हे कितीला आहे?
वुडन आहे. हा, हे 550ला.
550.
हा, हे आहे, हे राम मंदिर.
सुंदर मंदिर, राम मंदिर ना.
हा, हे 450ला.
कितीला आहे दादा? कितीला आहे?
हे 700 रुपयाला.
700 रुपये.
हा.
अच्छा, चला thank you दादा. हे बघा, हे पण मालवणीच प्रोडक्ट आहे. इकडे पण आहे बघा. अच्छा, लहान खडके लाडू कितीला आहे दादा हे पॅकेट? 60 रुपयाला आहे का? 60 रुपयाला. हे कितीला आहे? हे पण 60 रुपये. हे बघा, समोर हे ज्वेलरीचं आहे आणि हे बघा, हे बॅगचं आहे. थोडासा वेगळा काहीतरी आहे.
ओळखला का दादा? जत्रेला होतो ना ही.
हो, ओळखलं ना. कशी आहे दादा बॅग? कितीला आहे?
हे 300 रुपये.
300 रुपये. हे बघा, ही 300 रुपयाला आहे. ही दादा?
सेटिंग आहे. 300 रुपये, 300 रुपये.
ही पण 300 रुपये.
हे 250 रुपये.
कोणते? हे 250 रुपये.
हे सगळे 250 रुपये.
अच्छा, ही बघा, ही 250 रुपयाला आहे. ही?
हे पण 250 रुपये.
अच्छा, ही पण 250 रुपयाला आहे. छोटा पाऊच पण आहे याच्याबरोबर. ही कितीला आहे?
250 रुपये, 250 रुपये.
अच्छा, ही पण 250 रुपयाला.
इधर से नीचे, इधर से.
अच्छा, 300 250 प्राइस आहे का तुमच्याकडे? आणि मोठी बॅग?
कोणते? तो 300ला येणार आणि हे 200ला येणार.
ती 200ला आहे आणि 300ला आहे.
200 रुपये, 300 रुपये. क्वालिटी चांगली आहे, लोकल नाही.
ही बघा ही. अच्छा, ही 300 रुपयाला आहे आणि ती बघा, ती 200 रुपयाला.
आणि हे 400 रुपये मोठी जम्बो बॅग.
अच्छा, ही बघा, ही मोठी जम्बो बॅग बघता तर नाही 400 रुपयाला आहे. छान. हे बघा, इकडे नळ्याचा पॅकेट आहे. कसे पॅकेट आहे?
जास्त बाबा
कितीला आहे नळ्या? कसा पॅकेट आहे?
60 रुपये.
60 रुपयाला आहे.
ते मी सांगतो ना आणायला, हो चालले तर काय काय.
हे बघा, अच्छा, इकडे बघूया आपण. हा 8 नंबर स्टॉल आहे. आणि हे बघा, हे स्टिक कसं आहे स्टिक?
हे 25ला एक आहे, 60ला तीन आहेत पॅकेट.
अच्छा, 25ला एक आहे, 60 रुपयाला 3 आहे.
60ला तीन. होममेड आहेत हा.
हे होममेड आहेत का? आणि सोप
सोप पण घरी बनवलेले, तो पपईच आहे.
पपईचे आहे. कितीला आहे?
हा 80 रुपीज आहे, 150ला दोन.
अच्छा अच्छा, 80 रुपयाला एक आहे, 150 रुपयाला 2 आहे.
हे मसूर फेस पॅक आहे.
मसूर?
मसूर डाळीचं फेस पॅक आहे.
अच्छा, मसूर घ्यायचं फेस पॅक आहे. कितीला आहे?
हा, ॲडेड आहे सर्व. हे 20ला सॅम्पल ठेवलेत.
अच्छा, 20 रुपयाला आहे का सॅम्पल?
हां हां
छान होतं, धूपचा सुगंध मस्त येतोय.
हां <laughs> हां, 60ला तीन पॅकेट.
छान आहे. 60ला 3 आहेत ना?
तीन वेगळे वेगळे घेऊ शकता.
अच्छा, वेगवेगळे पण घेऊ शकतो आपण.
हां, हा पानडी आहे, हिना पानडी, कापूर आहे, भीमसेनी कपूर आहे, केशर चंदन आहे, गावठी गुलाब आहे.
छान सुगंध मस्त आहे.
Thank you. <laughs>
8 number stall आहे ना तुमचा?
हो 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 हो, thank.
हे बघा, हे बुकचा स्टॉल आहे हा.
चला मग मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नव्याने. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. Bye bye.